नेहू काय करते? नेहू गेली भांडे घासाय. तुला काम करा बोलले तिने उन्हामध्ये. हा, तुला काम करा बोलले तिने उन्हामध्ये. स्वतः तर काम स्वतः तर काम कटाळली आणि तिला पण हे करून ठेवले हिने. तिला काम करा आणली का इथं? अरे पाय भाजते माझं.
चप्पल
वन सेकंड, मी चप्पल घालून आलो. मस्त चप्पल आहे ही.
ऊन लय लागतंय हो.
हम्म?
एवढ्या उन्हामध्ये मला कपडे भांडे घासायला लावले तुम्ही.
अरे घासत जा रे, काम करत जा. आणि आपळे तिला पाहुणी बोलावली तू आणि तिलाच भांडी घासायला लावले. हम्म?
घासते की
अरे हिला कटा आला नाही का करते माहिती का? दुसऱ्यांना बोलवती.
पटकन होते ना, ऊन लागते म्हणून तिला बोलवलं.
काय पटकन होती, थोडेसेच तर राहिले होते.
जाऊ दे बाई, नुसतं बस, मला गप्पा मार.
<laughs> अजिबात तिला काम बिम लावून लावून लावू नको तू. हे हिचं काय काम बिम ऐकू नको काय.
तिकडून ठेव.
हे कसं हे आहे स्वतः काम काठाळी. उन्हा तानाचे भांडे घासायला लागते. लाडावच येते,
हं?
लाडावच आली तू. हप्ता नाही ना तिला, हप्ता
हप्ता नाही, महिना नाही, वर्ष नाही,
हप्ता नाही तर लाडल ती. हम्म? दोन वर्ष झाले तिच्या हप्ता नाही ना, मार नाही खाल्ला ना तिने.
लग्नाला पण दोन वर्ष नाही झाली,
मग किती झाले?
होईल दोन वर्ष आता.
काय ते दोन वर्ष होईन, तिसरं वहिनी आहे.
येडं गेला काय तुम्ही?
माझ्या पोरगी दोन वर्षाची होईन आता.
तन्मय म्हणतो आठ वर्ष झाले.
हं?
तन्मय काल म्हणतो आठ वर्ष झाले.
<laughs> तर मग म्हणतो काल ना नानी तुमच्या लग्नाला आठ वर्ष झाले का? म्हणलं आमच्या आणू काय दहा वर्षाची काय?
<laughs> तर मग तो हुशार तर हुशार आहे.
<laughs>
पोरींसोबत बोला ते त्या पोरीला चॅटिंग आहे ना, कुणाला चॅटिंग आहे ना, ह्याला चॅटिंग आहे ना.
हिला आहे ना,
ए तिला येत नव्हती, मी केली ती तरी पण.
ही म्हणते मी तन्मयची मावशी बोलते.
<laughs>
पोरीला मोठे मोठे मेसेज केले किती मेसेज काय.
अरे तुम्ही नव्हतं बोला पाहिजे, परी का द्यायला होतं बोलाय. परी म्हणले असते मी तर माझी मावशी बोलते. <laughs>
परी नव्हती ना.
परी म्हणले असते मी तर माझी मावशी बोलते, तू कोण बोलते का?
बघा किती काळे भांडे.
हम्म?
कोण म्हणाल का मी काळे भांडे घासते?
घास ग, तू नाही घासणार मग कोण घासणार?
लव्ह मॅरेज केल्यावर काळे पण भांडे घासावं लागते. <laughs> हा
मग लग्नाच्या आधी काय पांढरे भांडे घासत होती का?
मग आमच्या इथे थोडे चूल आहे.
नवरा गावचा गेला की असंच होतं, बाकी काय नाही. नाही उठत ती.
घरात कोण आहे?
कोण नाही
आत्ता गेल्या आणि वाटले मला घरात.
तुला काही वाटत नाही. पप्पा गेले असेल मग राऊंडला.
घरात असेल मला माहिती झालं. असं वाटतं पप्पा घरातच झोपेले आहे ना, असं वाटतं पप्पा घरातच झोपेले.
हम्म हम्म
हम्म.
तेरे इश्क ने कुछ. हो तुमचं हे करू का?
वर नाही, घरातून बाहेर निघत नाही.
हा
कुठं नाही ते तुला ते नाही.
तुमचं पिक्चर काढू का पिक्चर तुमच्यावर?
आले आले.
उठली, जा जा आणि उठली.
अगं ती वापस
थांब मी आलो धक्का देऊन तिला. हा
दोन तासाचं तीन तास झाला.
आणू बघा,
तरी ती माणसं आहे ना ताट भरतात आणि बाकी म्हणजे ती निघतच नाही कुठं, कॉलेज घर आणि तिथून आले की अभ्यास नाही तर मग झोपत या.
आपले आणू झोपली, टकलू आणू.
मी म्हणते
ए टाकल्या स्वामी,
आई कुठे गेली?
टाकल्या स्वामीचीच मजा आहे. आमचा चम्मू या पप्पा
इकडे म्हणा, इकडे इकडे म्हणा, इकडे ए इकडे इकडे लागत बस इकडे. तुम्ही तरी काय मला तिथं तिथं आली का तिथून आले तर मला उन्हात आला बाईक.
तेरे नजर.
आवरलं ना?
तू एवढं उन्हात कशी भांडी घासली?
आणि ती पोरं काय म्हणतात
लागली थोडेच होते.
आतमध्ये घासायची ना. उद्या म्हणून तिथं
तिकडे पाणी जायला जागा नाही ना, ते सगळं तिथं मग साचतं, ते मच्छर होतात.
गाडी पाठवली.
तुम्ही आले मला फोन करा,
घास पटापटा, टाइम लावते नुसतं, टाइमपास करते तू. काय बघती मग?
टाइमपास.
रागा बिगाने बघू नको, देईन दोन डोळे काढून.
हा
रागाने बघू नको, दोन डोळे घेईन काढून.
कुठं जा घरात, ऊन लागतंय, जा घरात.
हा भांडे झाले हो का?
झालं, एकच राहिलं, जा.
भांडे झाले जा घरात म्हणते बघ. अरे चप्पल पण घालायची ना पायात, गरमी किती. नेवला सवय गरमीची.
घर झाडले बाहेरचं, मग तेव्हाच मी झाडलं. मी झोपले होते आतमध्ये जाऊन. हा कर.
तू उगाच तिला उठवले नेऊन, झोपली होती ती.
तिला दिवसभर पण झोपला तर झोपण.
ती तुझ्यासारखीच आहे. तुला दिवसभर झोप म्हणलं की तू काय उठून बसणार आहे का?
हम्म
ती दोन मिनटं पण नाही झोप, एकदा झोपली ना डायरेक्ट झोपलीच, किती आवाज द्या,
रात्रीची, दिवसा नाही झोप लागत मला.
काय घेणं देणंच नसतं तिला. काय
जाते भांडी घासायची.
घास नेऊ पटापटा, माझ्याकडे टाइम नाही.
मी आता दुपारून जाईल.
मी उन्हातान्हाचं बाहेर बसलो त्यासाठी. हम्म त्यासाठी बाहेर बसलो मी उन्हातान्हाचं.
हम्म
ऊनच लय. तेरे नजरों ने कुछ ऐसा जादू किया. तेरा वा. झाले का? झाले घासून?
कपडे धुवायचे.
लवकर घासले. कपडे पण धुवायचे तुला?
भाऊचेच राहिले, आईनं धुतले बाकी.
आंघोळीला पाणी देशील का मला?
एवढं उशिरा आंघोळ करत असते का?
राहू दे ग, लय ऊन लागते.
सकाळी करायची पटकन.
सकाळी उठतं कोण लवकर? हम्म
मी आता आले दोन मिनिटात भांडं ठेवून.
मी पण येतो. तू तिथं मी चल, चम्मच घेऊन येतो मी. इकडून चल की. ते आहे का खुल्लं? हा ते आहे का खुल्लं दार? पडगीत चाललं आपल्या. ही आपली पडगी.
ले तेरा चम्मच. दमली, चल इथून बाहेर.
नाही.
मग
खरटा घ्यायचा, सगळं झाडून घ्यायचं आणि तेवढं कपडे धुवायचे.
खराटा पण घ्यायचा अजून.
हम्म.
चल बघ ना ते.
दमले मी. काळे भांडे घासलेले जोर लागतो. अरे आहे ना, खरटा कुठे ठेवला? चल.
मी पण येऊ उन्हाचं. झाड बाटा बाटा झाड ते तिकडे लांबच बरी. मला झाडायला लावीन नाही ती. शहाणी नाही ती पूर. न्या चांगली नाही, <laughs> न्या शहाणी नाही. चल गे काय उंदरे, बरं टाइमपास करेन ती. बघ बरं टाइमपास करून. आता तिला कपडे पण धुवायचे. कपडे धुतल्या की संपलं. एवढ्या उन्हातानाचे कपडे धुते ती. याला बोलते येड. काय नाही, ते चांगलं बोलते तुला. तारीफ करतोय का तुझी तारीफ. नाही सावलीत घे ना कपडे, सावलीत घे नेऊन.
गेली माकड तोंडी. सावलीत घे ग.
माझ्या नवऱ्याला काळजी नाही, पण इथं गावातल्या बायांना काळजी माझी.
हा का? मी तुला आधीच सांगत होतो उन्हात नको घासू, पण तुला तुला उठ आलाय तर मी काय करू?
काय?
तू एवढी हुशार आहेस की तू माझं ऐकतच नाही, तर मी काय करू ग? गाढव आहे तू.
इकडे येऊ नका.
ते रे शिकवणे कुचे. बघा किती ऊन पडले, उन्हाळा लय गावाकडे. काय करणार तर बिचारी नेऊ नेऊ चांगलं पडलेत सगळी कामं. चला आपल्या हिच्या नका नादाला लावू. आपला अनुकडे जाऊ, थोडं बोलू. टाकला अजून तसाच झोपलाय. ए अनुड्या <laughs> लय वेळ झोपली ती आज, झाली झोप तिची. आता बघा साहेबांची मजा बघा, कसे झोपलेत साहेब, पायावर पाय ठेवून. हो साहेब, उठायचं का नाही तुम्हाला? अनु साहेब उठताय का ना आज? नाही उठत ती, ती आता दंग झाली झोपेच्या ना, दंग. झोप पिल्लू झोप.
कशाला उठवता हो तुम्ही लेकराला उगाच?
तूच बोलली ना ते झाल्या उठवतो म्हणून. कुठे गेलता रे?
खाली गेलेलो.
खाली कुठं?
तनिष्कड.
स्वामी उठला हो बा.
इकडे तुला एक काम सांग. काय?
उठला.
आतमध्ये भांडण त्याच्यामध्ये भरायचं.
बब्या गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. लागन या लागन तोडली नी पाय घालून. स्वाम्या चलो बाय बाय. अनु उठले आता, अनुला घेऊन जातो. टकला आलं बाहेर तिथून. हे बघ, हे बघ सोमू बघ, हे
ए टक्कू उठला तू? टक्कू उठला. किती वाजता झोपला माहिती टक्कू?
ये ना इकडे.
माझ्या बाप्या. मग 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 गुदू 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 गुदू.
<laughs>
माझं टक्कू गोरे छोट छोट टक्कू. Good morning.
Good morning रे सोन्या, गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग. ए मम्मा, तू सेम सेम झाली.
येलो येलो झाले, येलो येलो झाले.
येलो येलो टट्टू फेलो, येलो येलो टट्टू फेलो. बच्चा मी चालला. वा वा वा. उम्मी दे, उम्मी दे, उम्मी दे, उम्मी दे ग. आले आले, जॉबला मला टाकलं.
चल नेऊ, बाय बाय.
Bye bye.